नमस्कार बाल मित्रांनो, चला तर आज आपण बघूया मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन दहा ओळी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रवीण आहे. आज सतरा सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्तिसंग्राम दिन म्हणून साजरा करतो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला मराठवाडा निजामशाहीच्या जुलमीतून मुक्त झाला. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, परंतु मराठवाड्यावर निजामशाही राज्य करीत होती. त्यांचा अन्याय अत्याचार आपली जनता सहन करत होती. या निजामशाही विरुद्ध स्वामी रामानंद तीर्थ व गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ऑपरेशन पोलो चालवले. शेवटी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबादचे सैन्यप्रमुख जनरल इद्रिस यांनी पराभव मानले. हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले आणि आपला मराठवाडा निजामशाहीतून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.